माजी आमदार पद्माकर वळवी यांचा आदिवासी संघटनांकडून निषेध. भूमाफिया म्हणविल्या गेलेल्या चंद्रकांत रघुवंशी यांच्याशी हात मिळवण्याचा फोटो व्हायरल. आदिवासी जमिनी बळकावणाऱ्या व वादग्रस्त विधान करणाऱ्या विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांच्या विरोधात आदिवासी संघटनांचे आंदोलन सुरू असतानाच काँग्रेसचे माजी आमदार व सध्या भारत आदिवासी पार्टीत कार्यरत असलेले पद्माकर वळवी हे रघुवंशी यांच्यासोबत एका बैठकीत हात मिळवणी करताना दिसलेल्या फोटोमुळे आदिवासी संघटनांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी चंद्रकांत रघुवंशी यांनी धडगाव येथे एका सभेत पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही असे वक्तव्य केले होते. रघुवंशी यांनी आदिवासी जमिनी बेकायदेशीर पद्धतीने हडप केल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा आर्मी आदी संघटनांनी जोरदार निषेध केलाय. 12 जून रोजी शहादा तालुका बंद ठेवून चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात आंदोलकांनी काळे झेंडे, जोडे मारो आंदोलन व पुतळा दहन करत संताप व्यक्त केला. अशातच तळोदा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयात माजी आमदार पद्माकर वळवी व उदयसिंग पाडवी यांचा चंद्रकांत रघुवंशींसोबत फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा फोटो पाहून आदिवासी संघटना संतप्त झाल्या असून वळवींवर विश्वासघात, समाजाशी गद्दारी केल्याचा आरोप करण्यात आलाय. स्वार्थासाठी सतत पक्ष बदलणाऱ्या नेत्यांवर आदिवासी जनतेने विश्वास ठेवू नये, अशी टीका बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी केली. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे सतीश ठाकरे, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी, पंकज वळवी, बिरसा आर्मीचे अजय वळवी, आदिवासी टायगर सेनेचे पावरा आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी समाजाला गृहीत धरून भूमाफियांशी हातमिळवणी करणाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो, असा संदेश संघटनांनी दिलाय. चंद्रकांत रघुवंशी यांनी हडप केलेल्या जमिनींची चौकशी करा, मूळ आदिवासी मालकांना जमिनी परत करा, रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करा आणि भविष्यात पद्माकर वळवी यांच्यासारख्या नेत्यांना मतदान न करण्याचे आवाहन यावेळी या मागण्यांद्वारे करण्यात आले.
भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, यांनी आदिवासी माजी आमदार पद्माकर वळवी यांना धडगाव येथील शिवसेना शिंदे गटाच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांना या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जाहीर धमकी दिली होती. त्यानंतर आम्ही आदिवासी संघटनांनी आमचे आदिवासी आमदार म्हणून माननीय पद्माकर वळवी यांची बाजू घेऊन चंद्रकांत रघुवंशी यांना जोडो मारो आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला होता. या पद्माकर वळवींना आम्ही त्यावेळेस आमचा नेता म्हणून त्याला त्याची बाजू घेऊन हिरो बनवून टाकलं होतं, परंतु आज तेच पद्माकर वळवी आमचं या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीच्या विरोधामध्ये आदिवासी संघटनांचं तीव्र आंदोलन सुरू असतानाच या भूमाफियासोबत या पद्माकर वळवी मांडीला मांडी लावून बसलेले आम्हाला दिसले. या पद्माकर वळवींनी एवढी लाचारी पत्करायला नको पाहिजे होती. या पद्माकर वळवींना आम्ही आदिवासी संघटना, आदिवासी लोक एक नेता मानत होतो, परंतु या पद्माकर वळवींनी आमच्या आदिवासी लोकांची इज्जत घालवली आहे. आमची अस्मिता यांनी, आत्मसन्मान यांनी घालवलेला आहे. या पद्माकर वळवींनी भारत आदिवासी पार्टी या पार्टीने सुद्धा मान दिला आणि त्या पार्टीच्या जोरावरती यांना विधानसभेमध्ये निदान 8,000 तरी मतं पडली होती, परंतु त्या पार्टीला सुद्धा सोडून हे पद्माकर वळवी आज या भूमाफियासोबत बसत आहेत, त्यांच्याशी हात मिळवणी करत आहेत. हे बघून आम्हाला कुठेतरी आता शरम वाटत आहे की आम्ही अशा गद्दार नेत्याची आम्ही साथ कशाला दिली. आम्ही या पद्माकर वळवींचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आम्ही आमचा या पद्माकर वळवींनी जाहीर विश्वासघात केलेला आहे, आमचा विश्वासघात केलेला आहे. म्हणून आज आम्ही या पद्माकर वळवींचा आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांना हेही आम्ही इशारा देतो की हे जे पद्माकर वळवी यांनी भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीची हात मिळवणी करून फार मोठी चूक केलेली आहे. म्हणून भविष्यात हे पद्माकर वळवी कुठेही उभं राहतील तर आदिवासी लोकांनी या गद्दार नेत्याला मतदान करू नये असे आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो आणि यांचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध. पद्माकर वळवी यांचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
24 LIVE MAHARASHTRA NEWS bureau, Nashik, Nandurbar.